नमस्कार मित्र हो, मी जाकीर नदाफ आणि तुम्ही पाहतात S prime news. करमाळ्याची अस्मिता जपण्यासाठी आणि आदिनाथ सहकारी साखर कारखाना हा आपल्याच तालुक्यातील नेतृत्वात राहावा यासाठी ऊस उत्पादक शेतकऱ्यांनी विद्यमान आमदार नारायण आबा पाटील यांच्या संजीवनी पॅनलला निवडून दिलं आणि यामध्ये माजी आमदार संजय मामा शिंदे यांच्यासह संपूर्ण पॅनलचा पराभव झाला आहे. नेमकं या पराभवाची कारणं कोणती असू शकतात आणि या पराभवातून माजी आमदार संजय मामा शिंदे यांचं राजकीय अस्तित्व धोक्यात आलंय का, या विषयावर आज आपण चर्चा करणार आहोत. आदिनाथ सहकारी साखर कारखाना हा करमाळा तालुक्यात शेळगाव येथे उभारण्यात आला. हा कारखाना मागील अनेक वर्षापासून बंद अवस्थेत होता आणि या कारखान्याची सत्ता मागील अनेक वर्षापासून बागल गटाकडे होती. मात्र हा कारखाना आर्थिक अडचणीत सापडल्याने हा कारखाना आमदार रोहित पवार यांच्या बारामती ॲग्रो कंपनीकडे भाडेतत्वावर देण्यात आला होता. बारामती ॲग्रो कंपनीच्या धोरणामुळे ऊस उत्पादक शेतकऱ्यांचे आर्थिक नुकसान होत असल्याने आमदार नारायण आबा पाटील यांनी बारामती ॲग्रो कंपनी विरोधात मोठी चळवळ उभारली होती आणि या चळवळीमुळे आदिनाथ हा शेतकऱ्यांचा होता तो पुन्हा शेतकरी सभासदांकडे आला. मात्र आमदार नारायण पाटील यांनी पुन्हा हा कारखाना बारामती ॲग्रो कंपनीला न देता तो शेतकऱ्याकडेच राहिला पाहिजे अशी ठोस भूमिका घेतली आणि ही भूमिका म्हणजेच करमाळा तालुक्यातील शेतकऱ्यांची अस्मिता म्हटली गेली आणि हाच मुद्दा या निवडणुकीत टर्निंग पॉइंट झाला आहे. आदिनाथ कारखान्याची निवडणूक लागली आणि इकडे आमदार रोहित पवार यांनी बारामती ॲग्रोचे व्हाईस चेअरमन सुभाष कुळवे यांच्या माध्यमातून माजी आमदार संजय मामा शिंदे यांच्या खांद्यावर बंदूक ठेवून आदिनाथवर निशाणा लावला. पण गरुडासारखी झेप टाकत आमदार नारायण पाटील यांनी करमाळ्याची अस्मिता असा प्रचार करत आमदार रोहित पवारांचा तो निशाणा चुकवला. संजीवनी पॅनलचा प्रचार करत आमदार नारायण पाटील यांनी माजी आमदार संजय मामा शिंदे यांच्या विरोधात आणखीन दोन मुद्दे उचलले होते. संजय मामा शिंदे यांनी म्हैसगावचा सहकारी असणारा विठ्ठल कारखाना प्रायव्हेट करून तो का विकला आणि याच कारखान्यातील सभासदांना खत देतो, उचल देतो म्हणून शेतीचे उतारे घेऊन परस्पर कर्ज उचलले. हा कर्जबाजारीचा प्रकार एक दोन शेतकऱ्यांच्या बाबतीत नाही घडला, तर यामध्ये अनेक शेतकरी हे भरडले गेले.
त्यांचं सिबिल खराब झाल्याने कोणतीच बँक त्यांना कर्ज देत नव्हती. त्यामुळे शेतकरी संतापलेला होता. या संतापाची झळ अजून कुणालाही बसू नये म्हणून सभासदामध्ये संजय मामा शिंदेच्या विरोधात लाट उतरली. त्याचबरोबर संजय मामा शिंदे यांच्याकडे हा कारखाना गेल्यास ते पुन्हा बारामती ॲग्रोला विकतील अशी देखील भूमिका सभासदांपुढे आली. खरं तर रोहित पवार हे शरद पवार गटाचे निष्ठावंत आमदार म्हणून ओळखले जाते. मग त्यांनी त्यांच्याच गटाचे असणारे आमदार नारायण पाटील यांना पाठिंबा न देता त्यांनी अजितदादा गटांचे दलबदलू संजय मामा शिंदे यांना का पाठिंबा दिला अशी देखील शेतकऱ्यांची भूमिका निर्माण झाली. याच प्रश्नाचे उत्तर सभासदांनी ओळखले होते. जर हा कारखाना संजय मामाकडे गेला तर तो सभासदांचा नाही तर पवारांचा होईल. याच प्रश्नाची उत्तरे सभासदांनी आपल्या मतातून दिले आणि आदिनाथला संजीवनी दिली. या कारखान्याची निवडणूक ही जय पराजयाची राहिली नव्हती, तर माजी आमदार संजय मामा शिंदे यांचं असणारं राजकीय अस्तित्व करमाळ्यामध्ये किती प्रमाणात राहिलं, तसेच बागलगट संपुष्टात आलाय का आणि येणाऱ्या भविष्यामध्ये आमदार नारायण पाटील यांच्याकडे करमाळ्याची एक हाती नेतृत्व जाईल का, आपणास काय वाटते हे कमेंट बॉक्समध्ये अवश्य सांगा.